महाराष्ट्र सीमेलगत असलेल्या गुजरातमधील सारीगाम GIDCतील कारखान्याला भीषण आग लागली आहे. तेल उत्पादन करणाऱ्या या ऑल केम सॉल्ट कारखान्याला भीषण आग लागली असून गुजरातमधील उंबरगाव जिल्ह्यातील ही घटना आहे. आगीत 3 पुरुष आणि 2 महिला कामगार गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. अग्निशमन दलाच्या 5पेक्षा अधिक गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे अग्निशमन दलाचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. कंपनीत तेल असल्याने आग आणखीन वाढली तर आग लागल्याचे कारण अजूनही अस्पष्ट आहे.
હા, બરાબર છે, પાછળ.
तो पीछे घूम के निकल जा.